नमस्कार मैत्रिणींनो, अरे हे काय दिसतंय असा प्रश्न पडला आहे ना? अहो, आज मुलगी हट्टालाच पेटली, मला कॅफे स्टाईल फ्रेंच फ्राईजच खायचं आहे. मग म्हटलं आज संकष्टी देखील आहे, संध्याकाळी संपूर्ण स्वयंपाक करणार आहोत, मग करून देऊ. मग आता cafe style cheesy peri peri mayo fries आता आपल्या घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने, तर मग बनवूया ना. सर्वात आधी बटाटे सोलून घ्या आणि लांब फ्राईजच्या आकारात ते कट करून घ्यायचे. हे फ्राईज दहा मिनटं थंड पाण्यात भिजत ठेवा. नंतर त्यात, कारण का माहिती आहे, त्याच्यातली अतिरिक्त स्टार्च निघून जातो आणि हे फ्राईज कुरकुरीत होतात. थंड पाण्यातून हे फ्राईज काढा, एका छान कोरड्या कपड्यावर ते काढून घ्या. त्याच्यावरचं जे अतिरिक्त पाणी आहे ते शोषून घेण्यासाठी दुसऱ्या कपड्याने त्याला स्वच्छ कोरडं करून घ्या. नंतर ह्या फ्राईजवर एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घ्या. कॉर्नफ्लॉवर हे छान सगळ्या फ्राईजला व्यवस्थितरित्या लागेल असं मिक्स करून घ्या. कॉर्नफ्लॉवर जर न लावता तुम्ही फ्राईज केलेत ना तर ते नुसते असे करपट तळल्यासारखे होतात आणि कॉर्नफ्लॉवर लावून जर तुम्ही केलेत ना तर ते छान कुरकुरीत आणि तसे कॅफे स्टाईल टेक्स्चरचेच होतात. आणि नंतर हे कॉर्नफ्लॉवर लावलेले फ्राईज आहेत ते अर्ध कच्चे असे पहिले फ्राय करून घ्यायचे, म्हणजे सिक साठ टक्के फ्राय करून घ्यावे. हे फ्राय करून झाले की दहा मिनटं सगळं बाजूला ठेवावं आणि नंतर पुन्हा सगळे डीप फ्राय म्हण डीप फ्राय करून चांगले कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे. कारण का का माहिती आहे, ह्याचं टेक्स्चर हे दोन वेळा फ्राय केल्याने ना छान असे क्रिस्पी आतमध्ये पर्यंत क्रंचीनेस त्याचा राहतो. आणि हे बघा, हे मी पहिले थोडे हाफ कुकच करून घेतलेले आहेत, ओके. आणि नंतर हे मी चांगले डीप फ्राय कुरकुरीत फ्राय करून घेतले आहेत आणि ते बाजूला काढून घेतले आहेत, एक चाळणीमध्ये आपण काढून घेतलेले आहेत. नंतर तुम्ही बघतच असाल, हे जेवढे बटाटे होते ते मी व्यवस्थितरित्या फ्राय करून बाजूला घेत चाललेले आहे. नंतर हे फ्राईज बघा, तुम्ही आवाज तर तुम्हाला नक्कीच येईल, या आवाजावरून तुम्हाला समजेल की फ्राईज आपले कसे कुरकुरीत झालेले आहेत ते. नंतर त्यावर घरात केलेला जो पेरी पेरी मसाला आहे ना, तो पेरी पेरी मसाला मी घरातच केला आहे, तो भुरभुरवायचा. वरून चवीनुसार थोडं थोडं मीठ टाकायचं, कारण का आपण हे दोन बॅचमध्ये तळत आहोत ना, म्हणून. हा काढून हे करून घेतल्याच्या नंतर थोडेसे चिली फ्लेक्स पण त्याच्यामध्ये टाका आणि हे चांगले टॉस करून घ्या, म्हणजे सगळं लागेल. ही दुसरी बॅच करत आहे. ही दुसरी बॅच देखील छान कुरकुरीत अशी मन व्यवस्थित फ्राईड करून घ्यावीत. बघा, कलर अजिबात खरपूस नाही झाला आहे, जितका ब्राऊन कलर लाईट ब्राऊन हवा तितकाच, पण क्रंचीनेस मात्र खूप छान प्रकारचा आलेला आहे. अशा प्रकारे आपण दुसरी बॅच पण करून घेतलेली आहे. असे सगळे फ्राईज आपण फ्राय करून झाले की पुन्हा तीच प्रोसेस करावी. चिली फ्लेक्स टाकावं, हा घरगुती पेरी पेरी मसाला आहे, थोडंसंच मीठ टाकावं आणि छान हे व्यवस्थित टॉस करून घ्यावं. आणि आता आपण प्लेटिंग करणार आहोत. प्लेटिंग करण्यासाठी एका प्लेटमध्ये आपण हे फ्राईज घ्यायचे आणि नंतर त्याच्यावर आपण प्लेन मेयो आहे तो केलेला, तो सर्व केलेला आहे, तो घालून घेतलेला आहे, केचप लावून घेतलेला आहे आणि एक हा मेयो जो केलेला आहे त्याच्यामध्ये पण मी पेरी पेरी मसाला टाकूनच हा मेयो त्यावर सर्व केलेला आहे. तंदूर मेयो म्हणतात त्याला. हे सगळं काही सर्व केल्याच्या नंतर थोडंसं चीज देखील मी चीजचा जो क्यूब होता ना तो पण मी चांगला किसून वर घातलेला आहे. बघा मैत्रिणींनो, दिसतायत ना कॅफे स्टाईल आपले cheesy peri peri mayo fries. मुलांचा हट्ट असतो, कधीतरी तो पूर्ण केलाच पाहिजे. बाहेरचं अनहायजेनिक खाण्यापेक्षा घरातल्याच तेलामध्ये व्यवस्थितरित्या थोडेफार छान करून त्यांची ती क्रेविंग देखील आपण भागवू शकतो. बरोबर आहे ना? बघा किती सुरेख दिसत आहेत आणि खरं सांगते अप्रतिम चव झाली आहे. जर ही <clears throat> recipe तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.